स्वारगेट बस स्टँड परिसरातील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून बेड्या ठोकण्यात आल्या. दत्तात्रय गाडे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की आरोपी दत्तात्रय गाडे याचा युद्ध पातळीवर शोध सुरू होता. स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तो आपल्या गुनाट या गावी गेला असल्याचं समोर आलं होतं. तसेच गावकऱ्यांनी त्याला गावात पाहिल्याचं समोर आलं होतं. त्यानुसार पोलिसांनी गुनाट या गावातच त्याचा शोध घेण्याचं ठरवलं. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आणि गुनाट गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू झाला. ड्रोनच्या माध्यमातून उसाच्या परिसरात पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र सायंकाळपर्यंत तो सापडला नव्हता. अखेर मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास तो एका शेतात पोलिसांना सापडला. त्याला आता कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
वेळा वेळा.
Thank you.
नाही मॅडम, काय?